बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी विजय मेळाव्याची. पाच जुलैला होणाऱ्या विजय मेळाव्यासाठी ठाकरे गट आणि मनसेचे नेते आता कामाला लागलेत. वरळी डोममध्ये हा मेळावा होणार असून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी पत्र काढून मराठी लोकांना या विजयी मेळाव्यात सहभागी होण्याचं आवाहन केलंय. दरम्यान ठाकरे गट आणि मनसेचे नेते वरळी डोममध्ये त्यांनी पाहणी केली आहे. पाच जुलै रोजी वरळी डोम इथे होणाऱ्या विजयी मेळाव्याच्या अनुषंगानं दोन्ही पक्षाचे नेते एकत्र आले. मनसेकडून संदीप देशपांडे, Bala Nandgaonkar तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनिल परब हे उपस्थित होते. तर दोन्ही पक्षाकडून वरळी डोमची अर्थात कार्यक्रमाच्या ठिकाणाची पाहणी झाली आहे. पाच जुलैच्या मेळाव्याच्या ठिकाणाची पाहणी अनिल परब, Bala Nandgaonkar, संदीप देशपांडे यांच्याकडून करण्यात आली. त्यानंतर त्यांनी याचं एक नियोजन एकत्र मिळून करू असं देखील या दोघांनी सांगितलेलं आहे. तर ठाकरे बंधूंचं मराठी माणसांना खुलं निमंत्रण असल्याचंही बाळा नांदगावकरांनी यावेळी म्हटलेलं आहे. तर ठाकरे गट आणि मनसेकडून आज या वरळी डोमची पाहणी करण्यात आली आहे.